Preview, preview, preview.
नंदुरबार मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेचे पात्र लाभार्थी भाविक आज अयोध्येसाठी रवाना. भाविकांनी जय श्रीरामचा नारा देत शासनाचे मानले आभार. महाराष्ट्र शासनाचे तत्कालीन मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रातील साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देता यावी यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू केली होती. त्या योजनेचा पहिला टप्पा आज अयोध्येसाठी रेल्वेने रवाना झालाय. महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना साठ वर्षावरील भाविकांसाठी राबविण्यात आली होती. त्या अनुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात समाज कल्याण विभागामार्फत फॉर्म भरण्यात आले होते. आज त्यातील जवळपास आठशे भाविक हे अयोध्येसाठी रवाना झाले. अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या स्पेशल रेल्वेला शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, भारतीय जनता पार्टीचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुप्रिया गावित यांनी हिरवी झेंडी दाखवत या रेल्वेला रवाना केले. यावेळी रेल्वे विभागाचे अधिकारी, समाज कल्याण विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. अयोध्येसाठी आज भाविक रवाना होत असताना भाविकांच्या चेहऱ्यावर मोठा आनंद दिसून आला. भाविक नाचत गात जय श्रीरामाचा जयघोष करत अयोध्येसाठी रवाना झाले. यावेळी भाविकांनी महाराष्ट्र शासनाचे आभार मानत महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू केली आहे. योजना अत्यंत उपयुक्त असून आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना या योजनेतून देवदर्शन घेण्याचा लाभ मिळत आहे असे सांगितले. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सांगितले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरू केली होती. या योजनेची पहिली रेल्वे आज अयोध्येसाठी रवाना होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी भागातील नागरिक अत्यंत बिकट परिस्थितीत राहतात. अशा नागरिकांना देवदर्शन घेता यावे यासाठी ही योजना सुरू करण्यात आली. ही योजना अत्यंत उपयुक्त असून योजना बंद करण्यात येईल अशा खोट्या गोष्टी सांगण्यात येत आहेत, परंतु योजना भविष्यात अशाच प्रकारे सुरू राहील असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी मंत्री भाजपचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली तीर्थदर्शन योजना यशस्वीपणे राबविण्यासाठी नंदुरबारात ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म भरण्यात आले. जवळपास अडीच ते तीन हजार फॉर्म भरण्यात आले. त्यामधून आज आठशे लोकांची निवड करण्यात आली असून त्यांचा पहिला टप्पा अयोध्येसाठी रवाना झालाय. ज्येष्ठ नागरिकांना महाराष्ट्रासह भारतातील तीर्थदर्शनाचा लाभ घेता यावा यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. भविष्यात ही योजना अशीच सुरू राहण्याची खात्री त्यांनी व्यक्त केली.
साठी किंवा तीर्थक्षेत्राला ज्येष्ठ लोकांनी दर्शन द्यावेत म्हणून या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी एक योजना बनवली होती. साठ वर्ष वयाच्या वरच्या माणसांनी देवदर्शन केले पाहिजे आणि त्याच्यासाठी या योजनेची सुरुवात झाली आणि त्याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे की त्या योजनेची पहिली रेल्वे आज नंदुरबारहून जाते आहे. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी जरी योजना चालू केली असेल तरी सुद्धा आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी तिघांनी ही योजनेला कट न लावता ही योजना चालूच ठेवली पाहिजे महाराष्ट्रातून असा निर्णय घेतला. त्याबद्दल आम्ही त्यांचे मनापासून आभार मानतो. आमच्या आदिवासी गरीब जिल्ह्यामध्ये हे लोक तीर्थक्षेत्रासाठी जाऊ शकणार नव्हते, पण सरकारच्या माध्यमातून आज हे जातात आहे. राजकारणाचा भाग नाही, परंतु परमेश्वराच्या दारावर तुम्हाला मला सर्वांना आज नाही उद्या जायचंच आहे आणि म्हणून रामलीलाचं दर्शन घेण्यासाठी आज ही सगळी मंडळी नंदुरबारहून जाते आहे. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून आमचे नेते आदरणीय शिरसाट साहेब मंत्री त्यांनी सुद्धा तरतूद ठेवली आणि तेवढा पैसा त्यांनी या योजनेसाठी दिला. म्हणूनच या लाभार्थ्यांना आज परमेश्वराच्या चरणी जाता येत आहे. पुनश्च एकदा या सगळ्या जाणाऱ्या माझ्या भाविकांना, आठशे भाविक आजच्या रेल्वेत जातात आहे, त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. तुमच्यासाठी तर मागाच, पण नंदुरबार जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी, शेतकऱ्यासाठी सुद्धा परमेश्वराकडे काही ना काही मागणी करजा. फक्त आपल्या कुटुंबाचा विचार नका करू. या जिल्ह्यामध्ये सुखशांती नांदली पाहिजे, या जिल्ह्याच्या शेतकऱ्याचे कष्ट दूर झाले पाहिजे, याच्यासाठी प्रभू रामचंद्राला आपण सगळे मिळून प्रार्थना करूया. असं नाही सगळ्या योजनेंना बघा अपप्रचार होतोय. लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये सरकारने दिले, सरकार एकवीसशे करणार आहे, पण थोडासा उशीर आहे. सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही आणि म्हणून सरकारने सांगितलं की भविष्यामध्ये आम्ही एकवीसशे रुपये सुद्धा देऊ, पण आज सरकारची आर्थिक परिस्थिती विचारात घेता तुमचं माझं स्वतःचं बी कुटुंब मर्यादित पैशामध्येच वाटतं आणि त्याच्यामुळे कुठल्या बी योजनेला कट मिळणार नाही याची खात्री आम्हाला आहे.
एकनाथ शिंदे यांनी जो फॉर्म भरायला सांगितला होता तो आम्ही भरला. त्याच्यासाठी आम्हाला अयोध्या जाण्यासाठी मिळालेलं आहे. आता आम्ही सर्व मायवणातले, मोठा मायवणा, लहान मायवणा परिसरातील सगळं एकत्र झालेलो आहोत. विशाल माळी यांच्या मदतीने सगळ्यांना अयोध्या पाय जायला मिळत आहे.
Purushottam Ahirrao, NazarbaazNews, Khandbara.